नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण रोजच्या जेवणासाठी 3 सुक्या चटण्या करतोय. जेवणाची रंगत वाढवणाऱ्या, तोंडाला चव आणणाऱ्या अशा सुक्या चटण्या घट्ट झाकणाच्या डबीत किंवा बाटलीत भरून ठेवायच्या, भरपूर दिवस टिकतात या. या चटण्या तुम्ही अगदी अशाच खाऊ शकता किंवा तेल, तूप, लोणी, बटर तुम्हाला जे आवडत असेल ते घालून खाऊ शकता किंवा दह्यात कालवून खाऊ शकता. याच्यावर थोडी कोथिंबीर घालू शकता, खूप छान लागतात. रोजच्या जेवणासाठी आलटून पालटून तुम्ही अशा चटण्या करून ठेवू शकता, भरपूर दिवस टिकतात, करायला सोप्या झटपट अशा चटण्या. चला तर मग बघूया कशा करायच्या त्या. डाळ किंवा फुटाण्याची चटणी करण्यासाठी मी इथं एक वाटी पंढरपुरी डाळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे डाळ थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही आहे. अगदी अर्धा मिनिट हलकंसं गरम करून घेतलं आहे आपण हे, खूप जास्त भाजायचं नाही आहे. आता गॅस बंद करून घेतोय. आता हे आपण गार करून घेऊया. असं थोडंसं भाजून घेतलं की ह्याचं छान अशी पूड व्हायला मदत होते. हे डाळ आता गार झालं आहे, ते आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतोय. यात आता पाव चमचा साखर घालते मी, चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तिखट मीठ आपण वाटून झाल्यानंतर सुद्धा ॲडजस्ट करू शकतो, लागलं तर अजून घालू शकतो. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेतोय. आपली ही डाळ्याची चटणी तयार आहे. अगदी बारीक अशी मी ही वाटून घेतलेली आहे, काढून घेतोय आता. फुटाण्याच्या डाळ्यांची ही चटणी भाकरी, पोळी किंवा परोठ्याबरोबर छान लागतेच, पण इडली, डोसे किंवा आपण जे घावण करतो किंवा टोमॅटो ऑमलेट वगैरे तर त्यावर सुद्धा तेल, तूप, बटर घालून त्याच्यावर ही अशी चटणी पसरून खाल्ली तर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. आता आपण करतोय पोह्यांची चटणी. पोह्याची चटणी करण्यासाठी इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे घेतलेत, पण तुमच्याकडे जर पातळ पोहे असतील तुम्ही ते घेतले तरी चालेल. आता एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर हे आपण पोहे घालतो. त्याच्यात लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पोहे खमंग भाजून घ्यायचे.
पोहे भाजून झालेले आहेत. अगदी 2 मिनिटच याला परतून घेतलेला आहे. याचा हलकासा रंग बदलला आहे, साधारण असा रंग बदलेपर्यंत आणि असे लगेच तुटतील इथपर्यंत असं भाजून घ्यायचे. आता हे पोहे काढून घेतले. यामध्ये आता अर्धी वाटी सुकं खोबरं खिसलेलं आहे ते घेतोय. सुक्या खोबऱ्याचा खीस अर्धी वाटी. हा खीस पण आपण परतून घेतोय. सोनेरी रंग होईपर्यंत परतायचा. खोबरं पण अगदी व्यवस्थित गोल्डन रंगावर भाजून झालेलं आहे. हे पण आता काढून घेऊया. आणि आता याच पॅनमध्ये मी 4 चमचे तीळ घेते, म्हणजे हे पाव वाटी तीळ यात घालते. तीळ पण भाजून घेतोय आपण. याच्यातच आता आपण अर्धा चमचा जिरं घालतोय. तीळ आता चटचटायला लागलेले आहेत, तीळ भाजून झाले. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतोय आणि याच्यातच पाव चमचा हिंग घालतोय. पॅन अजून गरमच आहे, त्याच्यातच हा हिंग पण आपण परतून घेतोय. साधारण एक अर्धा एक मिनिट परतून झाल्यानंतर हे पण आपण काढून घेतोय. आता हे सगळे जिन्नस थोडेसे गार करूया आणि मग त्यात बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता हे सगळं भाजलेलं साहित्य गार झालेलं आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. याच्यात आता बाकीचं साहित्य घालूया. अर्धा चमचा तिखट, तिखट पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट कमी वाटलं तर चटणी झाल्यानंतर सुद्धा मिक्स करता येतं. चवीनुसार मीठ घालतोय. याच्यात आता आपण चिंच घालतोय. ही अगदी अशी थोडीशी चिंच घेतली मी, ती घालतोय. आणि गूळ घेतलाय, हा गूळ पण घालूया. साधारण जेवढी चिंच तेवढाच गूळ घेतलाय. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत मधून मधून ढवळून ही आपण चटणी व्यवस्थित वाटून घेतलेली आहे.
आता आपण ही काढून घेऊया. चटपटीत कुरकुरीत अशी ही chutney झालेली आहे. पोहे भाजून घेतल्यामुळं थोडीशी कुरकुरीत लागते ही chutney. पोह्याची chutney तयार आहे. आता आपण एक अतिशय सोपी chutney बघणार आहोत, शेंगदाण्याची chutney. त्यासाठी मी इथं दाणे भाजून ठेवलेत. माझ्याकडे भाजलेले दाणे आणि दाण्याचा कूट बरेचदा घरी असतोच. तर असा हा दाण्याचा कूट माझ्याकडे तयार आहे, भाजलेल्या दाण्यांचा. साल न काढता हे कूट केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर दाण्याची साल काढून पण करू शकता. आता हे तयार दाण्यांचं कूट एका बाउलमध्ये घेतोय, एक वाटी कूट. त्यात लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी झटपट 2 मिनटंसुद्धा लागत नाहीत ही chutney करायला, खूप पटकन होते. पाव चमचा पिठी साखर घालतोय आणि चवीनुसार मीठ. आता हे फक्त एकत्र करायचं आहे आपल्याला, सगळं कालवून घ्यायचं आहे. ही chutney उपवासाला सुद्धा चालती. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यात भाजलेल्या जिऱ्याची पूड पण घालू शकता, पण मला ही अशीच जास्त आवडते आमच्याकडं. अगदी झटपट अशी ही chutney तयार होते. आपली ही शेंगदाण्याची chutney तयार आहे. उपवासाला सुद्धा चालते ही. तेल, तूप, दही काहीही तुम्ही याच्यावर घालून खाऊ शकता. ही chutney खाकऱ्याबरोबर सुद्धा खूप छान लागते. पोळी परोठ्याबरोबर तर लागतेच. गरम गरम पोळी आणि त्याच्यावर साजूक तूप आणि ही chutney. आपली ही शेंगदाण्यांची झटपट chutney तयार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.